सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण आलो आहोत लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, राज्य सरकारी कर्मचारी हिताची मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून ही नवीन अपडेट पाहणार. चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य शासनाने 9 मे 2022 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी केला आहे. या निर्णयानुसार 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त झालेल्या आणि राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत येणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना ज्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला त्यांना पुन्हा सेवेत सामील होण्याची संधी देण्यात आली आहे. हा निर्णय राज्य शासनाने वित्त विभागाने घेतला असून यामागे लोकहिताचा विचार करण्यात आला आहे. या निर्णयाची मुख्य वैशिष्ट्ये: पात्रता: 1 नोव्हेंबर 5 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झालेले कर्मचारी, राष्ट्रीय पेन्शन योजना लागू असलेले कर्मचारी, त्यांनी शासकीय पदाचा राजीनामा दिला आहे असे कर्मचारी. राजीनामा मागे घेण्याची प्रक्रिया: संबंधित कर्मचाऱ्यांनी शासन सेवेत पुन्हा सामील होण्याची विनंती करणे आवश्यक आहे. विनंती स्वीकारण्यापूर्वी शासन निर्णयातील अटी व शर्तीचे पालन करणे आवश्यक आहे. राजीनाम्याची कारणे: कर्मचाऱ्याची कार्यक्षमता, वर्तणूक किंवा प्रामाणिकता या व्यतिरिक्त अन्य कारणामुळे राजीनामा दिला असल्यास पुनर्नियुक्तीचा विचार केला जाईल. वैयक्तिक किंवा कौटुंबिक कारणामुळे राजीनामा असल्यास त्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल. पात्रतेच्या अटी: राजीनामा कालावधीत कोणतेही गैरवर्तणूक केले नसावे. कामावरील अनुपस्थित कालावधी 90 दिवसापेक्षा जास्त नसावा. रिक्त पद किंवा समान पद उपलब्ध असणे आवश्यक. अपात्रता: वाणिज्यिक कंपनी, शासकीय मालकीची कंपनी, शासकीय मंडळी, महामंडळे, कंपन्या किंवा शासनाच्या आर्थिक सहाय्यक असलेल्या संस्थेमध्ये नोकरीसाठी राजीनामा दिला असल्यास पुनर्नियुक्तीचा विचार केला जाणार नाही. अस्थायी शासकीय कर्मचाऱ्यांना हा निर्णय लागू होणार नाही. इतर संस्थांसाठी लागू: राज्यातील अनुदानित शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे, महाविद्यालये, कृषी विद्यापीठे. या निर्णयाचे महत्त्व: अनुभवी मनुष्यबळाचा लाभ. हा निर्णय शासनाच्या अनुभवी आणि कुशल कर्मचाऱ्यांना लाभ देण्यास मदत करेल. कर्मचाऱ्यांनी पूर्वी काही कारणामुळे राजीनामा दिला होता त्यांना पुन्हा सेवेत येण्याची संधी मिळेल. यामुळे शासनाला प्रशिक्षित आणि अनुभवी कर्मचारी सेवा मिळेल, जे प्रशासनाच्या कार्यक्षमतेत वाढ करण्यास मदत करेल. कर्मचाऱ्यासाठी दुसरी संधी. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या कारकिर्दीत दुसरी संधी मिळेल. काही वेळा वैयक्तिक किंवा कौटुंबिक कारणामुळे कर्मचाऱ्यांना राजीनामा द्यावा लागतो. अशा परिस्थितीत हा निर्णय त्यांना पुन्हा सरकारी नोकरीत येण्याचा मार्ग मोकळा करतो. प्रशासकीय सुधारणा. या निर्णयामुळे प्रशासकीय क्षेत्रात सुधारणा होण्याची शक्यता आहे. अनुभवी कर्मचाऱ्यांच्या पुनर्नियुक्तीमुळे कामाची गुणवत्ता वाढेल आणि नवीन कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी लागणारा वेळ आणि संसाधने वाचतील. आर्थिक फायदा. नवीन कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी लागणारा खर्च कमी होईल. तसेच अनुभवी कर्मचाऱ्यांच्या कौशल्याचा उपयोग करून शासकीय योजना आणि कार्यक्रम अधिक प्रभावीपणे राबवले जाऊ शकतील. मानवी संसाधन व्यवस्थापन. या निर्णयामुळे शासनाच्या मानवी संसाधन व्यवस्थापनात लवचिकता येईल. रिक्त पदे भरण्यासाठी अनुभवी कर्मचाऱ्यांचा विचार करता येईल, ज्यामुळे कामाचा दर्जा सुधारेल. महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय कर्मचारी आणि प्रशासन दोघेसाठी फायदेशीर ठरू शकतो. एका बाजूला कर्मचाऱ्यांना त्यांच्या कारकिर्दीत दुसरी संधी मिळते, तर दुसऱ्या बाजूला शासनाला अनुभवी मनुष्यबळाचा लाभ मिळतो. या निर्णयाची अंमलबजावणी करताना सर्व नियम आणि अटीचे काटेकोर पालन करणे महत्त्वाचे आहे. या प्रक्रिया पारदर्शक राहील आणि योग्य कर्मचाऱ्याची निवड होईल. शेवटी हा निर्णय महाराष्ट्राच्या प्रशासकीय व्यवस्थेत सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत करेल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. धन्यवाद.